घ्या जवळ घ्या आता. घ्या जवळ. रेडी? घ्या जवळ, घ्या जवळ, घ्या जवळ.
हळू.
हं, हळूच एकदम रिलॅक्स. घ्या जवळ, रिलॅक्स, व्हेरी गुड, रिलॅक्स.
हं, थांबा.
घ्या, होल्ड करा, व्हेरी गुड.
मी घेतो हळूहळू.
घ्या, घ्या पटकन, व्हेरी गुड. घ्या.
हां, लोटू नका ना.
मी नाही, मी फक्त स- तुमचा पाय पुढे जाऊ नये म्हणून करतो. घ्या, घ्या जवळ घ्या, घ्या. हं.
हं, लावा थोडा सपोर्ट.
जाऊ
थोडा फक्त लावून धरा. हं.
पहा.
हां, बस बस.
तो ते काय चेंज केला तुम्ही साहेब? तो नका चेंज करू ना लोकेशन त्याचं. ह्या पायाचं लोकेशन चेंज नका करू ना. आपल्याला तो कसा आहे तो ते बघायचं ना आता. आता पुन्हा की या लेवलला घ्यावं लागेल आपल्याला.
नाही नाही नाही, मी घेतोय आले बोला.
घेऊ चला,
नाही नाही नाही, थांबा दोन मिनटं, नाही होणार आता.
घ्या, थोडा घ्या.
नाही नाही नाही, थांबा. आ, इकडं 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 कळ लागते.
टच कर, टच टच, एक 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 टच करा, एकमेकाला टच करा. किती राहिला? थोडंसं राहिला आता, थोडा राहिला, थोडा राहिला.
हां, थांबा थांबा थांबा.
घ्या, एक एक एकदा घ्या, वरती घ्या.
आ मी थांबा, मी घेतो घेतो.
हं, घ्या. बेंबीपासून श्वास घ्या, श्वास सोडा एकदा.
एक मिनट, हां, रिलॅक्स होऊ थोडंसं.
हा हो ना, मग त्यासाठी सांगतोय. हं, घ्या, चला घ्या. रेडी रेडी.
थांबा. हळू हळू हळू, बस बस.
झाला, थोडा राहिला आता. घे मागे घे, चाल, नाटक नको करू. घे घे पटकन. Very good, very good, very good.
आ, आ, आ.
झाला, व्हेरी गुड, झाला, शाबाश. होल्ड कर, होल्ड कर, होल्ड करा आता. करा टच, दोघं पाय जवळ करा. आला का सोबत?
हम्म.
आली लेवल? करा सर.